फॉरगेटन कर्व म्हणजे जे विसरतो आपण ते कशा पद्धतीने आपलं जे काही नेमकं दिवसामागे कशा विसरतो आणि त्याला आठवायचं कसं, चांगलं पाठांतर लक्षात राहण्यासाठी, अभ्यास चांगला होण्यासाठी आपण काय करू शकतो ते आज आपण पाहणार आहोत. थोडं समजून घेऊया. फॉरगेटन कर्व हे जर तुम्हाला समजलं तर तुम्ही चांगल्या पद्धतीने रिव्हिजनकडे लक्ष देसाल आणि अभ्यास तुमचा चांगला होईल. तर नमस्कार, मी जितेंद्र राठोड Thinkjit या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज समजून घेऊया आपण फॉरगेटन कर्व. आता फॉरगेटन कर्व हे ज्यांनी तुम्हाला मी याच्या अगोदरच्या दोन व्हिडिओजमध्ये याच्याबद्दल सांगितलेलं आहे की पाठांतरमध्ये रिकॉलला जास्त व्हॅल्यू दिलेली आहे. टोनी बुजान यांनी यूज your memory या बुकमध्ये या फॉरगेटन कर्वबद्दल सांगितलेलं आहे. आता हे फॉरगेटन कर्वबद्दल त्यांनी 15 वर्ष अभ्यास करून याचं इन्व्हेन्शन केलेलं आहे की माणूस कशा पद्धतीने विसरतो. पण ते विसरतो ठीक आहे, पण त्याला जर लक्षात ठेवायचं असेल तर त्याला नेमकं काय करायला पाहिजे हे जर कर्व समजलं तुम्हाला तर तुम्ही नेमकं एक तुमचा अभ्यास खूप चांगला होणार आहे आणि तुम्ही विसरणारच नाही. अशा गोष्टी तुम्ही करायला जर सुरुवात केली तर तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर पाहूया आपण, लक्ष द्या, मी थोडं समजून सांगतो तुम्हाला. हा जो ग्राफ पेपर आहे या ग्राफ पेपरवर जे आता हे दाखवलेलं आहे, तर हे जे प्रेझेंट डे, हे प्रेझेंट डेचं म्हणजे हे वाय ॲक्सिसवर दाखवलेलं आहे आणि हे ॲक्सिसवर हे पासिंग टाईम म्हणजे आपल्याला आपण ज्या दिवशी जी माहिती घेतो ती माहिती पहिल्या दिवशी ही 75% आपल्या माइंडमध्ये राहते आणि ती 75% आपल्याला मिळते. ॲक्च्युअलमध्ये 100% कोणतंही नॉलेज, कोणतंही जे काही लेक्चर चालू असेल शाळेमध्ये, जी काही माहिती कुठेही तुम्ही जिथे ऐकत असाल ती 100% तुमच्या माइंडमध्ये कधीही जात नाही. तर ते 75% ते त्याचं नॉलेज तुम्हाला मिळालेलं असते. तुम्ही जर लक्षपूर्वक ते ऐकत असाल आणि समजून घेण्याचा प्रयत्न करत असाल तर ते 75% जाणार. आता सेम जर तुम्ही कंटिन्यू ते 3 मिनिटापर्यंत जर समजा तुम्ही त्याचं आपोआपच ते काय होईल, ते 75% 80% जाईल, म्हणजे 75 to 80% 3 मिनिटानंतर किंवा 4 मिनिटानंतर त्याचं ते ग्राफ वाढलेलं असेल, तुम्हाला ते आणखी जास्त लक्षात राहण्याचा प्रयत्न होणार आहे. पण 3 मिनिटानंतर काय होईल पहा, इथे हे स्लोप हा कमी खाली होत चाललेला आहे. म्हणजे हळूहळू जे आता इथे हे एका दिवसांमध्ये पहिल्या दिवशी, नंतर जसं आपण आता समोर जाऊ म्हणजे 10 मिनिटानंतर ते वाढलेलं असेल, त्याच्यानंतर 10 मिनिटानंतर जर समजा आपण ते लक्ष दिलं नाही तर हे 24 तास आहेत, हे एक आठवडा आणि हे एक महिना, म्हणजे 24 तासानंतर हे सरळ सरळ ते 25% येऊन जाणार आहे आणि एक आठवड्यानंतर ते डायरेक्ट 10-15% आणि एक महिन्यानंतर ते सरळ सरळ 3% जवळपास येऊन ते त्याचं ते विसरण्याकडे जाते. म्हणजे हा कर्व असा सांगतो की तुम्ही एक महिना जर रिव्हिजन नाही केलं तर ते हळूहळू विसरण्याकडे ती जाते गोष्ट. लक्षात घ्या, हा भाग समजून घ्या. आता यानंतर जर समजा तुम्ही काय केलं की त्याला 10 मिनिटांनंतर पुन्हा जर रिवाईज केलं आणि आठवलं, म्हणजे नेमकं आपल्याला काय शिकवलं आज चॅप्टरमध्ये किंवा जे लेक्चरमध्ये तुम्हाला काय माहिती दिली ती जर तुम्ही रिव्हिजन करण्याचा प्रयत्न केला, आठवण्याचा प्रयत्न केला, मनन आणि चिंतन केलं तर ती तुम्हाला 85च्या जवळपास 85 पर्यंत ती स्टोअर होते. लक्षात ठेवा, ती 85 पर्यंत जाते. पण जर तुम्ही समजा 10 मिनिटांनंतर पुन्हा नंतर काय झालं की 24 तासानंतर जर तुम्ही त्याला त्याच्याकडे रिव्हिजन केली नाही तर ते विसरला इथपर्यंत म्हणजे 75% येईल. नंतर मग एक महिना एक आठवड्यानंतर ते म्हणजे 40च्या जवळपास टक्क्यात येईल आणि हळूहळू ती म्हणजे 20 ते 30% ती राहील एक महिन्यानंतर. समजा तुम्ही एक 24 तासा 10 मिनिटानंतर जर त्याचं रिव्हिजन केलं असेल तर. पण समजा जर आपल्याला ही नाही पाहिजे, आपल्याला काय पाहिजे, जास्त लक्षात राहिलं पाहिजे, म्हणून मग काय करणार आहे, ती जी माहिती आहे 10 मिनिटानंतर तर रिवाईज करायचं आहे, पण 24 तासानंतर म्हणजे एक दिवसानंतर काय करायचं, रिवाईज करायचं आहे, ते आठवायचं आहे, समजून घ्यायचं आहे आणि नेमकं आपल्याला काय सांगितलं ते आठवायचं आहे. म्हणजे ते 75च्या म्हणजे 85 पर्यंत जाईल ती माहिती आणि तुमच्या ते पुन्हा स्मरण होऊन जाईल की नेमकं आपल्याला काय शिकवलं होतं त्या दिवशी. 8 ते 24 तासानंतर आठवायचं आहे. पण जर समजा तुम्ही पुन्हा 24 तासानंतर त्याच्यानंतर त्याला काही लक्ष दिलं नाही तर ते एक आठवड्यानंतर पुन्हा ती 70 पर्यंत येईल आणि एक महिन्यानंतर ती सरळ सरळ काय होईल, 50% पर्यंत ती माहिती जाणार. म्हणजे 24 तासानंतर जर तुम्ही रिव्हिजन केली तर. पण समजा आपल्याला ही पाहिजे नाही, आपल्याला पाहिजे चांगलं लक्षात राहिलं पाहिजे, म्हणून काय करायचं आहे, 10 मिनिटानंतर एक रिव्हिजन, नंतर 24 तासानंतर एक रिव्हिजन, नंतर एक आठवड्यानंतर जर समजा तुम्ही रिव्हिजन केली, लक्षात घ्या, एक महिन्यानंतर एक आठवड्यानंतर जर तुम्ही रिव्हिजन केलं तर ते 75च्या जवळपास म्हणजे 85%, 80 किंवा 85% पर्यंत ते लक्षात राहणार. त्याला ते आपल्याला आठवायचं आहे, रिव्हिजन करायचं आहे, म्हणजे ज्याला उजळणी म्हणतो आपण, रिकॉल म्हणतो, ते करायचं आहे, म्हणजे ते चांगलं लक्षात राहील आणि त्याचा जो विसरण्याचा जो रेशो आहे तो हळूहळू कमी होत चाललेला आहे आणि एक महिन्यानंतर ते 70च्या जवळपास ते लक्षात राहणार आहे. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा इथे दिसतो. पण जर समजा आणखी एवढंही नाही पाहिजे, आपल्याला चांगलं लक्षात राहायचं आहे तर पहिले 10 मिनिटानंतर रिव्हिजन, 24 तासानंतर म्हणजे एक दिवसानंतर, नंतर एक आठवड्यानंतर, नंतर एक महिन्यानंतर जर तुम्ही रिव्हिजन केलं, ते पुन्हा आठवण्याचा प्रयत्न केला, रिव्हिजन केलं, तर तुमचं ते जास्तीत जास्त म्हणजे 75च्या वर 85 पर्यंत ती लक्षात राहणार आहे. पण आणि तुमचं हे ते जास्त स्मरणात राहणार. आणि परीक्षेच्या काळामध्ये जर तुम्ही आणखी रिव्हिजन केलं तर मग तर काही विषयच नाही, मग ते तर चांगलं राहणारच आहे. पण तुम्ही जर त्याला आणखी त्याला जरा रिव्हिजन करत गेले तर एक महत्त्वाची गोष्ट होणार आहे की ती थिंकिंग पॉवर म्हणजे क्रिएटिव्ह थिंकिंगकडे जाते, जे 6 महिन्यानंतर आणखी जे काही तुम्ही जे जसं त्याला जेवढ्या लवकर किंवा जास्त त्याच्यावर रिव्हिजन करसाल, नेमकं काय शिकवलं होतं, तर ते त्याचं त्या त्या माहितीचं, त्या ज्ञानाचं तुम्ही चांगलं क्रिएटिव्हकडे त्याला काय त्याचा वापर कसं करू शकता याच्याकडे तुम्ही ते नेऊ शकाल. तर हे समजून घेण्यासारखं आहे. आणि हा जो पहिला जो भाग आहे की जे आहे, ज्या पहिल्या दिवशी जे झालं त्याच्यानंतर जर ते केलं नाही तर ते पूर्ण झिरोकडे जाते. हे ह्या ह्या कर्वमध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की पहिली रिव्हिजन ही 10 मिनिटानंतर असली पाहिजे, दुसरी रिव्हिजन ही 24 तासानंतर असली पाहिजे, तिसरी रिव्हिजन ही एक आठवड्यामध्ये असली पाहिजे आणि चौथी रिव्हिजन ही एक महिन्यानंतर असली पाहिजे. म्हणजे जे तुमचं जे नॉलेज आहे, जे इथं तुम्ही जे मिळालेलं आहे 75%, ते सहज ते पूर्ण वाढत वाढत जाऊन ते 100% पर्यंत आणि तुम्ही विसरणार नाही, हे लक्षात घ्या. या कर्वमधून ही गोष्ट लक्षात येते आणि हा ग्राफ तुम्ही पद्धतशीरपणे समजून घेण्याचा प्रयत्न करा. पुन्हा हा व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, समजून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, एवढं लक्षात येऊन आलं तर आपण आणखी थोडं आणखी याच्या समोर जाण्याचा प्रयत्न करूया. तर आपण कशाला लक्ष देऊन राहिलो लक्षात घ्या. पहिले महत्वाचं आहे रिव्हिजन ही खूप आवश्यक गोष्ट आहे. रिकॉल करणं म्हणजेच काय आहे की जर पाठांतर एकदा केलं ते विसरत असेल हरकत नाही, विसरणारच तुम्ही, फॉरगेटन कर याच्यातून ते आपल्याला माहिती मिळतेच. पण जर तुम्ही त्याला पुन्हा पुन्हा रिकॉल केलं, रिव्हिजन केलं, उजळणी केली, जे आपण हे 3 शब्द वापरून आलो ते एकच शब्द आहे, त्याचं फक्त मी प्रत्येकजण आपापल्या परीने तो शब्द वेगवेगळ्या जागी वापरतो म्हणून मी तिन्ही शब्द घेऊन आलो. तर तुम्ही रिव्हिजनवर जास्त भर द्यायचा आहे. म्हणजे जर तुम्ही कोणती गोष्ट तुम्हाला विसरायची नसेल तर त्याला पुन्हा पुन्हा आठवायचं आहे, पुन्हा ते नेमकं काय झालं होतं त्यावर लक्ष द्यायचं आहे आणि तुम्ही ते विसरणार नाही याकडे. म्हणजेच आता ते विसरणार आपल्याला असं वाटत राहील की नाही ते काय आहे, तर ते आठवून पाहायचं, म्हणजे तुम्ही ते विसरणार नाही. आणि हे जर तुम्ही समजून घेतलं, तुम्हाला हा जर मुद्दा समजला तर तुम्ही यानंतर कोणतंही जे की आता तुम्ही म्हणसाल की सर मी कसं करू की आता हा जो आज भाग गेला नंतर पुन्हा आणखी रिव्हिजन करायचा आहे, नाही, एवढं जास्त नाही, त्याचं शेड्यूल ठरवावं लागेल तुम्हाला. म्हणजे नेमकं तुम्ही स्टेप बाय स्टेप जर गेलं तर कोणताही जो विषय असेल, तुम्ही ज्या विषयाला तुम्हाला ते तुम्ही जे विसरता ते लक्षात नाही राहत असं म्हणता, तर या पॅटर्नने जर तुम्ही गेले तर तुम्हाला 100% यश मिळणार. आणि तुम्ही कोणतीच गोष्ट नाही, या हीच अभ्यासाचं नाही, तर तुम्ही जर याच पद्धतीने त्याला जर रिव्हिजनकडे जर लक्ष दिलं तर तुमचा रिझल्ट हा वाढत जाणार आहे, तुम्ही तुमची प्रगती होणार आहे आणि तुम्ही तुमचं लक्ष त्या गोष्टीकडे आणखी कॉन्सन्ट्रेट होणार आहे, तुमचं क्रिएटिव्ह थिंकिंगकडे जाणार आहे. तर आपल्याला क्रिएटिव्ह थिंकिंग तर एवढं करायचं नाही आहे की फक्त परीक्षेपुरतपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि रिझल्ट चांगला मिळवायचा आहे. जर काही जण असतील की ज्यांना असं वाटते की नाही नाही मला या माहितीचा चांगला वापर करायचा आहे, तर ते करतील, पुढे चालून त्याला त्याचा उपयोग होणार आहे, फायदा होणारच आहे आणि करतात लोक. तर ही गोष्ट ज्या पद्धतीनं टोनी बुजान यांनी 15 वर्ष अभ्यास करून ही सांगितलेली आहे, त्यांना तो प्रॉब्लेम जात होता. आणि या गोष्टीचं मी माझे खूप सारे मित्र आहेत, अमृत देशमुख म्हणून जे आहे, त्यांनी जे चार्टर्ड अकाउंटची जी एक्झाम आहे याच पद्धतीने लर्न केलेली आहे आणि अभ्यास केलेला आहे आणि ते रिव्हिजन करून या पद्धतीने त्यांचा रिझल्ट वाढवलेला आहे. असे कितीतरी जण आहेत की जे माझ्या मित्रांना मी, माझे जे काही फ्रेंड्स आहे, माझ्या मी शाळेमधल्या मुलांना ही पद्धत सांगतो. आता सर्वजण घेतील याची गॅरंटी नाही आहे, पण आपण जर हे जर करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला 100% याचा फायदा होणार आहे. मी त्याची 100% तुम्हाला शाश्वती देतो. आणि हे आणखी पुन्हा पुन्हा समजून घ्या, तुम्हाला मी थोडं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला जसं समजते, मला जसं लक्षात आलं त्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मला तुमचं पाठांतर चांगलं करायचं आहे. तुम्ही अभ्यासात हुशार झाले पाहिजे, तुमचं जीवन यशस्वी, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला डिप्रेशन आलं नाही पाहिजे, तुम्ही अभ्यासात खूप यश मिळवलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. तर हे कंटिन्यू आणखी आपण पाठांतराविषयी, अभ्यासाविषयी काही प्रश्न घेणारच आहोत. ही सिरीज कंटिन्यू पहा. याच्या अगोदरचे जे 2 व्हिडिओज आहेत ते पहा तुम्ही. मी तुम्हाला ते रिक्वेस्ट करतो की ते जर तुम्ही पाहसाल आणि नंतर हा जर व्हिडिओ पाहसाल तर तुम्हाला आणखी चांगलं लक्षात राहणार आहे. आणि कंटिन्यू अभ्यासाचे जे काही व्हिडिओज आहेत माझ्या चॅनलवरचे तेही तुम्ही पहा. तर आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं आहे, जास्त मुलांपर्यंत ही माहिती पाठवायची आहे, जे विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि पालकांनी जर पाहत असेल तर त्या आपल्या मुलांना पण हा व्हिडिओ दाखवा आणि लाईक करा, कॉमेंट्स करा. तुम्हाला जर आवडलं असेल तर डिसलाईक करा, तुम्हाला मी असं काही म्हणत नाही. आणि काही असेल, काही समजलं नसेल तर त्याचेही ती कॉमेंट्स करा. आणि माझा एक व्हिडिओ आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे मी त्यामध्ये, तर तो व्हिडिओ पहा. माझ्या चॅनलवर बरेचसे आतापर्यंत मी खूप सारे व्हिडिओज टाकले, ते पहा. म्हणजे मी यामधून मुलांच्यासाठी मला प्रश्न मिटवायचे आहेत, त्यांचे खूप सारे प्रश्न आहेत असे की हळूहळू आपण त्याच्याकडे जाऊया. तर आजच्या दिवसासाठी एवढंच, धन्यवाद.